आपल्या पारनेर नगर विधानसभा मतदारसंघामध्ये आज सकाळी माझ्या नावाशी साधर्म्य असणाऱ्या एका उमेदवारानं स्वतःची उमेदवारी मागे घेतली आहे. त्याचं चिन्ह होतं हिरा, माझं चिन्ह आहे रिक्षा. माझं नाव विजय भास्करराव औटी आहे. मी 15 वर्ष या तालुक्याचा आमदार होतो हे आपल्याला सर्वांना विदित आहे. त्यामुळं माझी माघार नाही. ज्यांनी कोणी अपक्ष उमेदवारी भरली होती त्यांनी ती माघारी घेतलेली आहे. कृपा करून जाणीवपूर्वक फक्त विजय औटी असं त्या ठिकाणी टाकलं जातं, लोकांमध्ये संभ्रमाचं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न आहे. याचाच अर्थ त्यांच्या पायाखालची वाळू घसरली म्हणून हे प्रयोग करायला आता सुरुवात झाली. या अफवांपासून आपण सर्वांनी सावध राहा आणि येणाऱ्या 20 नोव्हेंबरला आपली खूण आहे रिक्षा 12 नंबरला, त्या रिक्षाच्या चिन्हावरती आपण मतदान करा. आपणच निवडणूक जिंकणार आहोत हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो. आणि मी जेव्हा एखादी गोष्ट बोलतो तेव्हा ते मी करून दाखवतो, हा माझा स्वभाव आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पारनेर नगरला पुन्हा विकासाच्या वाटेवर नेणार. रिक्षा या चिन्हासमोरील 12 नंबरचे बटन दाबून विजयराव भास्करराव औटी यांना प्रचंड मतांनी विजयी करा.